गुरुवारी दुपारी साडेतीन वाजता वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीरजवळ असलेल्या पेडगाव येथे एका कारला आग लागल्याची घटना घडली. एम एच शून्य चार ए झेड सत्तर पन्नास व्ही डब्ल्यू वेंटो कार गाडी मालक ज्ञानेश्वर विष्णू कातडे यांच्या मालकीची होती आणि ते थोडक्यात बचावले. उन्हाळ्यात गाड्यांना आग लागल्याच्या घटना घडताना आपण नेहमीच पाहतो. अशीच एक घटना काल वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीरजवळ असलेल्या पेडगाव येथील रस्त्यावर घडली. येथून जात असलेल्या एम एच शून्य चार ए झेड सत्तर पन्नास व्ही डब्ल्यू वेंटो कार गाडी मालक ज्ञानेश्वर विष्णू कातडे यांच्या मालकीची होती. चालू गाडीत अचानक धूर निघू लागल्याने कातडे यांनी गाडी सोडून पळ काढला असल्याने सुदैवाने या घटनेत गाडी चालकाचा बचाव झाला. आग लागल्याची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाला माहिती दिली. अग्निशामक दलाचे ड्रायव्हर संजय रेवाळे, फायरमन राहुल गुल्हाने, अनुराग बारबोले आणि नरेंद्र भोयर घटनास्थळी पोहोचून आग विझवण्यास यशस्वी झाले. कार गावाजवळ पेटली होती, त्यामुळे आजूबाजूच्या तुराट्या आणि पराट्या पेटण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. तसेच या आगीमुळे गावाला धोका निर्माण झाला होता. मात्र अग्निशमन दलाने आपली तत्परता दाखवल्याने पुढील मोठा अनर्थ टळला.